तर हैदराबाद गॅजेट तपासणं का महत्वाचं आहे पहा, कारण त्या गॅजेटमध्ये जर तुमचं किंवा तुमच्या पूर्वजांचं नाव कुणबी म्हणून नोंदलेलं असेल तर ते थेट प्रमाण मानलं जातं आणि प्रमाणपत्र मिळवणं सोपं होतं. 3/10/1967 पूर्वी गावात वास्तव्य असल्याचं प्रतिज्ञापत्र आवश्यक आहे का? कारण त्या तारखेनंतरच्या नोंदी ग्राह्य धरल्या जात नाही. त्यामुळे 1967च्या पूर्वी गावात वास्तव्य असल्याचं दाखवणं बंधनकारक आहे. तर वंशावळ समिती चौकशी कशी केली जाते पहा. तर गाव पातळीवर चौकशी करून अर्जदाराची वंशावळ तपासली जाते. यात अर्जदार खरंच कुणबी समाजाचा संबंधित आहे का ते पाहिलं जातं. वंशावळीत सत्यता का महत्वाचं आहे? कारण त्या गॅजेटमध्ये जर तुमचं किंवा तुमच्या पूर्वजांचं नाव कुणबी म्हणून नोंदवलेलं असेल तर ते थेट प्रमाणपत्र मानलं जातं आणि प्रमाणपत्र मिळवणं सहज सोपं होतं. तर आता प्रतिज्ञापत्रासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक असतात ते मी तुम्हाला सांगतो. जन्म दाखले, शाळा शाळा दाखले, जमीन नोंदणी, गावठाण रेकॉर्ड, ग्रामपंचायत प्रमाणपत्र आणि ओळखपत्र यांचा आधार घेऊन प्रतिज्ञापत्र तयार केले जातं. तर स्वतंत्र आरक्षण हवं की कुणबी आरक्षण पुरेसे आहे, हे पण मनात प्रश्न असतात. हा मतभेदाचा मुद्दा आहे, कारण काहींना वाटतं स्वतंत्र मराठा आरक्षण हवं तर काहींना वाटतं ओबीसी मधून कुणबी आरक्षण योग्य. पण हे दोन्हीचं उद्दिष्ट एकच आहे की मराठा समाजाला न्याय मिळवणं हे एक. तर आता मेन मेन महत्वाचा मुद्दा, हैदराबाद गॅजेट तुम्हाला कुठे पाहायला मिळेल? तर जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये तुम्हाला ते सहज पाहायला मिळते, बघायला मिळते, कारण प्रत्येक जिल्ह्यातील महसूल विभागाकडे गॅजेटची जुनी नोंद असते. अर्ज करून तुम्ही तिथे जाऊन शोधू शकता किंवा पाहू शकता. 2 नंबरला तहसील कार्यालयामध्ये पण तुम्हाला ते सहज मिळू शकते हैदराबाद गॅजेट. तर तहसीलदार, तलाठी कार्यालयात काही प्रमाणात गॅजेट रेकॉर्ड्स उपलब्ध असतात. गाव वंशावळ जमिनीच्या नोंदीसोबत तपासणी करता येते.